बहुजन समाज पार्टीच्या वतीने परभणी येथील घटनेसंदर्भात महायुती सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या पोलिसांवर हत्येचा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
परभणी येथील संविधानाच्या प्रतिकृतीच्या विटंबनेच्या संदर्भात आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. या घटनेला जबाबदार पोलिसांवर हत्येचा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी, तसंच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवारास आर्थिक मदत मिळावी अशी मागणी बहुजन समाज पार्टीच्या वतीनं करण्यात आली. दरम्यान परभणी घटनेच्या निषेधार्थ बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते एकत्रित आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास बहुजन समाज पार्टीच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. तसंच महायुती सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
देवेंद्र फडणवीसचा, अरे या जातीवादी सरकारचा, दलितावर अन्याय करणाऱ्या सरकारचा, या जातीवादी सरकारचा, मनुवादी सरकारचा, राज्य सरकारचा.
जय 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 भीम! हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, सोमनाथवर अन्याय करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचा, सोमनाथवर अन्याय करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचा.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या परभणी येथील पुतळ्यासमोरील शिल्प तोडण्यात आलं, त्याचा निषेध परभणीतील आंबेडकरवादी जनता शांततामय मार्गाने करत असताना त्या ठिकाणी एका कार्यकर्त्याला पोलिसांकडून बेदम मारहाण करण्यात आली आणि त्यामध्ये काल सोम सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा अत्यंत दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या घटनेला जबाबदार असणाऱ्या लोकांचा सर्वप्रथम या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने तीव्र निषेध करीत आहे. आणि कालच मला वाटतं मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला. खरं तर या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या लोकांची आसवा पुसणं गरजेचं होतं, पहिलं तिथं जाणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी त्याला महत्त्व न देता त्यांच्या मंत्रिमंडळ विस्ताराला महत्त्व दिलं. एवढंच नव्हे तर काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जे जे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये आलेले आहेत आम्ही त्यांना सोडणार नाही. आम्ही त्यांना सांगू इच्छितो की या देशामध्ये बाबासाहेबांनी लिहिलेली राज्यघटना आहे आणि घटनेवर चालणारा हा देश आहे आणि जनतेच्या हातामध्ये या ठिकाणी आंदोलनाचं शस्त्र आहे. आम्ही या सरकारला असा इशारा देऊ इच्छितो की तुम्ही जर सत्तेच्या आडून दलितावरती अशा प्रकारचे अन्याय अत्याचार करत असाल तर ते कदापि खपवून घेतले जाणार नाहीत.
आणि दहा डिसेंबरला जी झालेली घटना आहे ती तर निंदनीय आहे. न्यायालयीन कोठडीत जर एका व्यक्तीचा मृत्यू होत असेल तर त्याला ते सरकार जबाबदार आहे आणि त्या त्या ज्या ज्याच्या कस्टडीत त्यांनी त्या अधिकाऱ्यावर तीनशे दोन गुन्हा दाखल झाला पाहिजे. व मला आर एस एसला हे सांगणं आहे की फुले शाहू आंबेडकरांनी तुमची उभी व्यवस्था आडवी केलेली आहे आणि जोपर्यंत हे कांशीरामांनी स्थापन केलेली बहुजन समाज पार्टी, बहुजन समाज पार्टीचे अध्यक्ष बहन कुमारी मायावतीच्या नेतृत्व नेतृत्व आहे, ती आडवी व्यवस्था पुन्हा कसल्याही परिस्थितीत उभी होऊ देणार नाही. असे हजारो लाखो आमचे बलिदान केले तर बेहतर, पण आम्ही हे आंदोलन चालू ठेवणार आणि आमची व्यवस्था तुमची पुन्हा उभा देणार नाही, आम्ही ग्वाही देतो.
यावेळी महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य advocate Sanjeev Sadaphule, Prashant Lokare, Bablu Gaikwad, P A Lohar, Yogesh Gaikwad, Karan Kale, Suhas Survase, Amar Salve, Devabhai Ughade यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.